बुधवारी सकाळी सटवाईपुरा येथील भागामध्ये वानराचा एक थवा शिरला. या घरावरून त्या घरावर उड्या मारताना त्या कळपातील एक Vanar विद्युत तारेच्या मध्ये अडकल्यामुळे विजेच्या धक्क्याने मृत्युमुखी पडले. तसेच ते ताराला चिटकून राहिले. त्याचवेळी सौरभ सोनार तेथून जात असताना त्यांना हा प्रकार दिसला. विजेच्या तारामध्ये एक Vanar अडकून शॉक लागून गतप्राण झाले व कळपातील इतर Vanar दुःखद भावनेने त्याच्याभोवती गोळा झालेले पाहून त्यांचे मन कळवळून आले. लगेच त्यांनी शेजारी असणाऱ्या आपल्या मित्रांना बोलवले व तारात अडकलेल्या वानराला काठीच्या साहाय्याने बाहेर काढले. वानराला विजेचा शॉक लागल्यामुळे Vanar मृत्युमुखी पडले असून त्याच्यावर वैद्यकीय उपचार करता आले नाही. त्यामुळे त्यांनी त्याची अंत्यक्रिया करण्याचे ठरविले. सर्व प्राणी मात्रामध्ये ईश्वर पाहणाऱ्या येथील प्राणी मित्रांनी माणुसकीचा परिचय देऊन समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. पर्यावरणाच्या रक्षणाकरिता निसर्गाने सर्वांनाच जगण्याचा अधिकार दिला, परंतु मनुष्याच्या वेगवान प्रगतीच्या विळख्यात अडकून निरपराध प्राणी बरेचदा आपला जीव गमावून बसतात. त्यामुळे मन सुन्न होऊन जाते. त्यांना वाचा नसली तरी संवेदना असतात. म्हणून एक Vanar अपघातग्रस्त होऊन मृत्युमुखी पडताच असंख्य वानरांचा थवा त्यांच्याभोवती आक्रोश करतो. ही घटना माणसाच्याही संवेदना जागृत करणारी ठरते. याचा प्रत्यय येथील एका घटनेवरून आला. या कामामध्ये त्यांना त्यांचे मित्र अनुप वांगे, राहुल वांगे, निखिल खांजोडे, सूरज लांडे, विनय जावरकर, मनोहर दांडगे यांनी सहकार्य केले. वानराची विधिवत अंत्यक्रिया करून गावाबाहेरील स्मशानात त्याला पूजाविधी करून दफन करण्यात आले. कापडामध्ये गुंडाळून त्याला गाडीवर स्मशानात नेताना अनेकांनी या सात्विक कार्याचे कौतुक केले व सर्वच प्राणी मित्रांना नागरिकांनी धन्यवाद दिले. नकुल सोनार, Vidarbha news, चांदूर बाजार.